केडगावच्या भूषण नगरमध्ये महिलांसाठी होम मिनिस्टरचा कार्यक्रम रंगला. महिला दिनाचे औचित्य साधून फर्स्ट स्टेप प्री प्रायमरी स्कूलच्या वतीने या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. रंगलेला हा खेळ पैठणीच्या कार्यक्रमात विविध स्पर्धेचा सामना करत महिलांनी विविध खेळाचा आनंद लुटला आणि पैठणी, खण साडी आणि नथीसह विविध बक्षिसे पटकावली. मोनिका कुसळकर यांच्या संकल्पनेतून भूषण नगरच्या गणपती मंदिराच्या प्रांगणात हा सोहळा रंगला. यावेळी प्रमुख पाहुण्या म्हणून सुवर्णा राजेंद्र पठारे आणि अनिता महेंद्र शर्मा उपस्थित होत्या. कार्यक्रमासाठी परिसरातील महिला आणि युवती मोठ्या संख्येने सहभागी झाल्या होत्या. प्रारंभी फर्स्ट स्टेप प्री प्रायमरी स्कूलच्या विद्यार्थिनींनी आणि त्यांच्या पालकांनी सांस्कृतिक कार्यक्रम सादर करून स्त्री शक्तीचे विविध रूपांमधून दर्शन घडवले, तर महिलांनी स्त्री शक्तीचा जागर केला. होम मिनिस्टरच्या कार्यक्रमात शिवानी शिंगवी यांनी महिलांसाठी विविध खेळाच्या फेऱ्या घेतल्या आणि विविध स्पर्धेचे टप्पे पार करत महिलांनी बक्षिसांची लयलूट केली. या सोहळ्यासाठी विजय पठारे, शिवप्रताप तरुण मित्रमंडळ आणि मानवता फाउंडेशन यांचे सहकार्य लाभले.
eNava Maratha YouTube चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.